आणि गाईज हे बघ किती रक्त निघतंय. आरोहीच्या पायात आहे ना एकदम डेंजर काच घुसलाय.
नाही द्या ना.
I guess that ignorance is.
Hey guys, good morning and welcome to our new vlog. आता आहे ना आमचं देवदर्शन पण झालेलं आहे, खूप सारी मजा मस्ती पण झालेली आहे आणि आता आपल्याला लागायचं आपल्या आपल्या कामाला. तर सर्व त्यांच्या त्यांच्या घरी गेले, तर मी तर सर्वांना खूप जास्त मिस करते. कारण की अमोल भाऊ त्यांची जी फॅमिली आहे ना ती ती वेगळी फॅमिली नाहीच आहे, ती आमचीच फॅमिली आहे. एकदम मिक्स झालेले होते सगळे, एकदम भारी, इतके छान आहे ना ते सर्वच सर्वच खूप छान आहे. सर्वांचा स्वभाव पण खूप छान आहे, म्हणून त्याच्यामुळे ना खूप जास्त अटॅचमेंट झालेली होती. आता तर आज मला काम करायचं आहे. सर्वात आधी आम्हाला एक काम आहे, ते की आपल्या नवीन घराकडे जायचं. नवीन घराकडे काय काय काम झाले ते बघायचंय आणि घरासाठी काही लाईट्स आणले होते आम्ही, त्यामधले थोडे चेंज करायचे, तर ते चेंज पण करायला जायचे. ऋषीला मेन म्हणजे ना अक्कल धाड येऊ लागली आहे, त्यामुळे ना आम्हाला डेंटल क्लिनिकमध्ये पण जायचंय ते धाडचं काहीतरी करायला, कारण की ते त्याला आहे ना खूप जास्त दुखू लागली आहे आणि त्याच्यामुळे त्याला ताप पण येतोय. सो त्याने सकाळी सकाळीच गोळी वगैरे पण घेतलेली आहे, बट तरी पण आता डेंटल क्लिनिकमध्ये जाऊयात, त्याचं ते दाढीचं काय होतं ते बघूयात. सर्व कामं करत आज काय काय कामं करते मी ते तुम्हाला पूर्ण ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. आपल्या नवीन घराकडे काय काय होतं ना ते पण सर्व सांगणार आहे. ऋषी सर आहे ना खूप परेशानीमध्ये आहे, कारण की त्यांना अक्कल दाढ येते आणि त्याला ती खूप जास्त दुखू लागली. अक्कल दाढ आहे ना म्हणजे तुला अक्कल पण आलीस.
अक्कल दाढ आहे की काय काय माहिती, अक्कल आहेच मला, बट ती अक्कल दाढ आहे की काही वेगळंच आहे काय माहिती, असं लय दुखतोय.
हा ते आई बोलल्या दाताच्या खालीच येते म्हणे ती.
काय माहिती राव काय आता ते डॉक्टरला दाखवल्यावरच कळल.
हा
एक्सरे करतील का ते दाताचा?
आता काय माहिती नाही, त्यांना बाहेरून पण कळून जाईल ना. बघूयात आपण तिथे जाऊन.
तर फायनली आता डेंटिस्टकडे आलेलो आहे, दात दाखवून घेऊ एकदा का बरं दुखतोय का नाही. मला असं डॉक्टरकडं किंवा डेंटिस्टकडे आल्यावर भीती का वाटते काय माहिती, असं वाटतं इंजेक्शन.
दाताचं ऑपरेशन होणार आहे आता.
दाताचं ऑपरेशन नसतो, दात डायरेक्ट काढूनच घेत असतात.
नाही काढायची गरज नाही पडणार आता, बघू ना काय झालेलं आहे.
तुझा
कारणच माहिती नाही आपल्याला तुला काय झालेलं आहे.
इथं बस एक्झॅक्टली बसलेला आहे ना तर लय इरिटेट करतोय.
माझा आवाज इरिटेट करतोय ना. ऋषीला आहे ना अक्कल धाडच येऊ लागली आणि त्याचा आहे ना आता एक्सरे काढायचा आहे.
आता आहे ना दाताचा एक्सरे बघा, इथं अक्कल दाढ आहे, तो असा क्रॉस दात येतोय.
हाय
इकडे सोपं आहे कळणं, हे बघा असं होतंय ते एक्झॅक्टली. मला
माझा दात काढावा लागेल आता.
ते काढावं लागेल. काही आता आरोहीचा टर्न आहे, आरोहीच्या दाताला पण कॅव्हिटी झाली आहे, सो तिला म्हटलं तू पण दाखवून घे एकदा.
आता माझी रूट कॅनलची प्रोसेस ना एक झालेली आणि तिकडून आहे ना बधीर व्हायचं इंजेक्शन दिलं होतं, त्याच्यामुळे मला नीट बोलता येत नाहीये. ते डॉक्टरने स्क्रीनवर जेव्हा माझा दात दाखवला ना तो किडलेला, तेव्हा मला माझ्याच दाताची लाज वाटायला लागली होती. इतका घाण कसा दिसू शकतो माझा दात, किती घाण होता, इतकी किळ झाली ना मला ते बघून.
आणि ते एकदम मोठं दिसत होतं. तुला जास्त बोलायला नाही लावलं बरं का, कमी बोल.
ठीक आहे थोडं बोल, थोडं कमी बोल, हळूहळू. नाही त्यांनी काय बोलले, सांभाळून बोलायचं. तिकडचं आहे ना ते कातडमध्ये नाही आलं पाहिजे, असं दाबलं नाही गेलं पाहिजे.
माझा जो दात अख्खा वाकडा उगतोय तो अक्कल दाढ, तर मला ऑपरेशन सांगितलंय, म्हणजे असं कापणार बाप, ते हाड कापणार, हे कापणार, ते कापणार, सर्जिकल सांगितलंय. मला तेवढं टेन्शन आलंय आता, ते दुखणंच विसरून गेलो मी.
अरे ते तुला सांगत होते, तुला सांगत होते आणि टेन्शन मला येत होतं. म्हटलं बापरे काय डेंजर आहे आता.
होंगा रे हो.
तर आता दाताचं काम झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे हे लाईट चेंज करायला. चेंज करायला की रिटर्न करायला?
बदलून घे, दुसरे घ्यायचे त्या साधेवाल्या.
हा, ते स्ट्रीप लाईट घ्यायच्या ना साध्यावाल्या, आता चेंज करायला चाललोय आम्ही आता. ऋषी आता गेला होता स्ट्रीप लाईट चेंज करायला आणि ते ना आता सध्याला आम्हाला नाही लागत आहे. सो ऋषी ना त्यांच्याकडून क्रेडिट घेऊन आलेला आहे. सो ते आम्हाला आहे ना नंतर चेंज करून देणार आहे. रस्त्यामध्ये आम्हाला फणस दिसलं होतं म्हणून आता आहे ना ऋषी थांबलेला आहे फणसचे गरे घ्यायला. मला पण आहे ना फणसचे गरे खूप जास्त आवडतात, खूप. तर आता आलो आम्ही नवीन घरी आणि नवीन घराकडे ना खूप सारं काम झालेलं आहे. इकडे पॅरेंट्स बेडरूम मध्ये ना बेड बनलेला आहे, कबर्ड झालेलं आहे. हा टेबल कशाचा आहे?
हे वॉर्डरोबच्या वरच आहे ना, इथं वॉर्डरोबच्या वरती.
कुठे? हा का, हे तिथला टेबल आहे. आणि मेन म्हणजे ना या बेडरूममध्ये पण ऑलमोस्ट काम झालेलं आहे. इथे पण कबर्ड झालेलं आहे, हे स्टडी टेबल झालेलं आहे, बेड झालेलं आहे. वाव, आता भरलेला भरलेला दिसतात, किती भारी वाटतंय ना. या टॉवर मध्ये जो पालक बांधलेला होता ना तो पण आता फायनली निघालेला आहे आणि आपल्या वरच्या सिलिंगचं काम कम्प्लीट झालेलं आहे. या सिलिंगचं काम कम्प्लीट झालेलं आहे. इथे जे ॲक्रलिक शीट होती ना ती पण लावलेली आहे. फक्त हे ना पॅक करून ठेवलेलं आहे जे झुंबर होतं ते, कारण ना त्याला धक्का लागेल किंवा धूळ वगैरे जाईल ना, त्यामुळे त्याला पॅक करून ठेवलेलं आहे थोडे दिवस. नवीन घराकडून आम्ही डायरेक्ट घरी आलो आणि असेच झोपलो होतो. रात्रीच्या आठ वाजताच आईने उठवलं तेव्हा जाग आली होती. आणि आता आमचे जेवण पण झालेले आहे आणि आता गोळ्या घ्यायचा टाइम आहे. माझा कसं इतकं दुखतोय ना त्याच्यामुळे आईंनी गोळ्या आणलेल्या आहेत, तर त्या गोळ्या घेते मी आता. तुझा दात दुखतोय ना त्यासाठी तू पण गोळ्या घे. तू तर इतका विचित्र दिसतोय, बापरे डेंजर.
ना
ते केस वाढले पण तुझे,
केस कट करायचे.
काळा झाला ना, लय काळा पडला.
अच्छा, म्हणजे मी गोरा पण होतो.
समुद्रात अशा उड्या मारला. हा मग गोरा होता तो. समुद्रात इतक्या उड्या मारल्या, बापरे लय डेंजर. नाही तू बी काळाच आहे.
काही नाही, हर्षदला तर संडास लागली होती.
<laughs>
अरे अरे, कधी मम्मी नव्हती लागली,
गोळ्या पण आणल्या, आम्हीच गोळ्या आणल्या तुला बंद व्हायच्या.
मम्मीने आम्हाला गोळ्या सांगितल्या होत्या, म्हणजे हर्षदला संडास लागली गोळ्या घेऊन ये.
नाहीच तर आजचा आहे डे थ्री. ॲक्च्युली काल मी ब्लॉग नाही केला कारण की काल ना माझी तब्येत खूप जास्त डाऊन होती, म्हणजे मला ना खूप जास्त चक्कर येत होते, सर्दीमुळं काहीच बोललं जात नव्हतं, त्यामुळे मी काल गोळ्या घेतल्या आणि पूर्ण दिवस आराम केलेला आहे. आज मी फायनली ठणठण झालेली आहे. आवाज तरी पण थोडासा बसलेला आहे, बट प्लीज थोडा ॲडजस्ट करा. I know तुम्हाला माझा आवाज खूप जास्त इरिटेट करत असेल, बट प्लीज आता मी त्याला काहीच नाही करू शकत. मी खूप काळजी घेते घशाची, आवाज नीट व्हायची, पण आता तो नाही होते, मी काय करू. आज मला परत जायचं आहे डेंटिस्टकडे. परवाच्या दिवशीला आहे ना माझ्या दातातली पूर्ण कॅव्हिटी रिमूव्ह केलेली होती आणि आज जर ती पूर्ण कम्प्लिटली रिमूव्ह झालेली असेल ना तर त्याला आहे ना कॅप बसणार आहे. सो मला त्याच्यासाठीच आवरायचं आहे. मी आता तयार पण झालेले आहे. आता ऋषी माझ्यासोबत येतो की नाही काय माहिती, इतके नाटकं करतो ना तो माझ्यासोबत कुठं पण यायला, बट तरी पण मी आज त्यालाच घेऊन जाणार आहे सोबत. तो बोलला मला की हर्षदला घेऊन जा सोबत, बट नको, मी त्यालाच घेऊन जाईल आज.
तेव्हा किती रक्त निघतंय आरोहीच्या पायात आहे ना, एकदम डेंजर काच घुसलाय.
एवढी काच गेलती.
बापरे, आणि कशाची काची?
काय माहिती कशाची.
मी ती हिच्यावरच होती,
ते छोटा आरसा आहे ना तुझा, तो मेकअपचा, त्याची फुटलेली मला तर वाटतं.
कशाच तरी फुटला तो.
त्या त्याच्या पाय बरोबरच्या ह्याच्यातली.
किती रक्त निघालं? लय रक्त आहे तुला.
<laughs>
जास्तीच रक्त आहे हे बा, किती रक्त आहे बघा ना ते डायरेक्ट.
कमीच नाही, कुछ कमी नाही.
हो, ते दाबलं मी लगेच.
या चिरकांडे बाय कशी उडेली आहे ना.
असं म्हणजे असं उभा पडला पाय दाखव.
उभा नाही, असं मी घासला याच्यावर आपण चा
नाही आता नाही येते, दिसत नाही, असं मध्ये गेला ना तो. हे बघ.
इथं घुसलं होतं, हे बघ चीर पडली.
हम्म, दिसतंय ना थोडं थोडं.
डायरेक्ट मध्ये होता तो, अर्धा काच मध्ये होता डायरेक्ट. मग त्याला खचकन बाहेर काढलं आणि दाबून धरलं.
त्याला कपडा बांधून घेन तो, दुख बांधून
हे पुसते द्यायला पहिले काही आहे
ते नको बसू, ते खालचं कान पायाला बांधतो कपडा.
हा हा बंधू पायाला एवढा मोठा
हा
काय झालं इथं
इथं ते आरोही दिदी म्हणे मला होळी खेळायची म्हणे, मग तिने होळी खेळली.
सांगा ना.
अरे तिला काच घुसला ना रे पायात.
हा का?
हे बघ काच.
अरे बापरे,
पाणी घे ग मम्मी.
हं, उठ हर्षद.
नॉर्मल चाल.
नॉर्मल चालणार ना,
हा आता तू पाय आल्ला धरशील ना तर मग नंतर पाय टेकायला प्रॉब्लेम होतो. Personal experience.
तसंच टेकत नाही तो, तू बांधतो तेवढं पिकलं.
मी नाही का एकदा विश्वजितला घेऊन कपडे आणण्यासाठी गेलो होतो, माझ्या पायात तुला तर एवढंसं घुसला, माझ्या पायात एवढा काच होता.
हा तुझ्या पण पायात घुसला होता.
ताईला विचार.
लय घुसला होता विशूच्या बर्थडेच्या दिवशी.
तर मी माझी चप्पल अख्खी रक्तानी भरली होती, मी तरी म्हणजे इग्नोर केलं.
चपलाच्या मधातून घुसला होता तो.
चप्पल तुटून मध्ये घुसला होता लगेच.
ऋषीला ब्लॉग एडिट करायचा आहे म्हणून ऋषी माझ्यासोबत येत नाहीये, म्हणून मी आईला सोबत घेऊन चाललेले आता. मला गाडी चालवायचा लय कंटाळा येतो, म्हणून मला आहे ना कोणतरी गाडी चालवणाऱ्या सोबत पाहिजे असतं.
हा तू तर म्हणे मला आता गाडी चालवायला मजा येते म्हणे आल्टो.
आल्टो चालवायला मजा येते, स्कूटी म्हणते मी, स्कूटी.
आणि सोनाली वहिनी ते कुठे गेले? त्यांच्या गावाकडे गेलं, मावशीच्या गावाकडं.
त्यांच्या गावाकडे गेलेले येते. हा
अमोल भाऊ सोनाली वहिनी आता मस्त फिरणार आहे. लग्न आल्यावर किती नातेवाईक वाढून जाता ना, आता भाऊला त्यांच्याकडचे पण नातेवाईक भेटले.
तुला नाही वाढणार आहे.
मग मी सगळ्यालाच ओळखतो, माझे काही नातेवाईक वाढेल.
नाही मी तुला सांगते, तुला नाही वाढणार आहे म्हणलं.
तुला आहेच नाही कोणी मावशी शिवाय.
हा म्हणूनच म्हणते तुला नाही वाढणार आहे. तर आता आलेलो आहे आम्ही नवीन घराकडे आणि नवीन घराकडे ना आपल्या फर्निचरचं काम चालूच आहे. सो काय काय काम झालेलं आहे आता बघूयात आपण. नवीन घराकडे ना काही जास्त काम नाही झालेलं आहे, जसं होतं तसंच आहे, अजून कामच नाही झालं कारण की त्यांनी ना डिझाईनच नाही दिलेले अजून. कधी देतील डिझाईन, कधी काम होईल, आम्हाला तर एकतर असं झालेलं आहे कधी काम कंप्लीट होतं आणि कधी नाही असं झालेलं आहे. पण त्या डिझाईनच देत नाही आहे आणि काम पण त्याच्यामुळेच पेंडिंग होतं आहे. डेंटल क्लिनिकमध्ये जाऊन आलेलो आहे आणि मला आहे ना इथं भुलीचं इंजेक्शन दिलेलं आहे, त्यामुळे मला नीट बोलता येत नाही. इकडे ना पूर्ण फुगलं आहे असं, मधली हिरडी पण फुगलेली आहे, हा होट पण फुगलेला आहे, असं जड पडलेलं आहे, त्याच्यामुळे ना मला बोलता येत नाही त्या साईडने. आता आहे ना मला कॉमेडी व्हिडिओसुद्धा शूट करायचे आहे, तर त्यासाठी मला रेडी पण व्हायचं आहे. बापरे बाप, आणि मी व्हिडिओमध्ये कसं बोलणार काय माहिती, मला एकदम क्लिअरली बोलता येत नाही, एकदम असं नॉर्मली साधं साधं एका साईडने बोलता येते, बट या साईडने काहीच बोलता येत नाही, मीन्स असं अडकतंय मध्ये मध्ये बोलताना. कॉमेडी व्हिडिओच्या शूटसाठी मी साडी घालून तयार झालेली, ऋषी पण या ठिकाणी तयार झालेला आहे आणि ऋषी आता सेटअप लावतोय. ऋषी तू मस्त दिसतोय आता, कारण की आज ऋषीचा मेकअप मी करून दिलेला आहे. मेकअप म्हणजे थोडी पावडर लावून दिलेली फक्त.
तसं मी रोजच छान दिसतो, तसं तर मी रोजच छान दिसतो. ते कूलर बंद कर.
ओके
आपण नवीन घरी गेलो ना तिथं आपल्याला दोन तीन रिंग लाईट घ्यायच्या, तीन रिंग लाईट तरी चांगल्या. एक कंटिन्यू आपल्या वरच्या बेडरूम मध्ये ठेवायची आणि एक हॉलमध्ये असं प्रॉपर लाईट.
हां प्रॉपर शूट झालं पाहिजे ना.
आणि हे खाली काम
मेन म्हणजे आपण लाईट्स पण असे लावू ना की प्रॉपर झालं पाहिजे सर्व ब्लॉग वगैरे सर्व.
नाही, तरी पण रिंग लाईट लागतच, ऍडिशनल लाईट लागतं.
हां, हे बघ, तुला थोडंच कॉम्पॅक्ट लावलंय तर तुझ्या आता डार्क सर्कल्स ते काहीच दिसत नाही. डेंजर पूर्ण इव्हन दिसतोय.
ते तसं पण कमी झालंय आता.
आमचे व्हिडिओ शूट करून झालेले आहे. मी माझा मेकअप पण रिमूव्ह केलेला आहे. आता आम्ही रिलॅक्स बसलेलो होतो, तेवढ्यातच ऋषीला आठवलं की तो जेवलेला नाही आहे, म्हणून त्याने मला परेशान केला आणि तो मला बोलला की साबुदाणा गरम कर.
साबुदाणा.
साबुदाणा असतं ते, साबुदाणा. कधी कधी मी पण बरोबर असते, साबुदाणा असतं ते. साबुदाणा गरम करायला लावला आणि आता आंबा खात बसलेला आहे. तो थंड होऊन जाईल ना तोपर्यंत.
नाही, मी त्याला परत गरम करायला लावलं नव्हतं केला.
जाय यार, तू खाऊन घे बरं, आज परेशान नको करू प्लीज. एकतर माझा पाय पण दुखतोय आणि दात पण इतकं दुखतोय ना आता.
खातो माझी आई. दही भेटेल का थोडस?
नाही, दही घरातच नाही तर काय भेटल. आता हर्षदला आम्ही पाठवलं होतं पाणीपुरी आणायसाठी. मग हर्षद आहे ना खूप सारी पाणीपुरी घेऊन आलेला आहे. आता मस्त मन भरून खाणार आहे आज. पाणीपुरी खाल्ली, त्यानंतर आई आल्या, आईसोबत गप्पा वगैरे मारल्या आणि नंतर मला आहे ना थोडं थंडी वाजून आली होती, थोडंसं सर्दी वगैरे होत होतं, म्हणून मी गोळ्या वगैरे घेतलेल्या आहे आणि आता परत तयार झालेलं आहे, कारण की आता आम्हाला निघायचं आहे मुंबईसाठी, कारण की थोडंफार काम आहे आपल्या शॉप रिलेटेडच. सो आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा. Bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap, I'm loving your vibe, always have your back.